नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि Oneindia Marathi तुमचं स्वागत. अल्लू अर्जुनचा पुष्पा टू प्रदर्शित झाला आणि चाहत्यांनी थिएटरमध्ये तुडुंब गर्दी केली. अॅडव्हान्स बुकिंगमध्येच पुष्पानं भल्या भल्या ब्लॉकबस्टर चित्रपटांना आपल्या कमाईनं पायदळी तुडवलंय. अशातच पहिल्या विकेंडमध्येही पुष्पा टू न अनेक मोठ्या चित्रपटांना खूप मागे टाकत विक्रम रचला आहे. अल्लू अर्जुनचा पुष्पा टू चित्रपट प्रदर्शित होऊन चार दिवस झाले. या चित्रपटानं पहिल्या वीकेंडमध्ये चांगली कमाई केली. पहिल्या दिवसाच्या कलेक्शनमध्ये रेकॉर्ड ब्रेक आकडे सादर करणाऱ्या या चित्रपटानं पुन्हा एकदा खळबळ उडवून दिली. सुकुमार दिग्दर्शित Telugu action drama Pushpa two the rule पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी थिएटरमध्ये आला. हा चित्रपट दोन हजार एकवीसच्या ब्लॉकबस्टर पुष्पा the राईसचा सिक्वल आहे. या ऍक्शन थ्रिलरची चर्चा रिलीज होण्याआधी शिगेला पोहोचली होती आणि चित्रपटगृहांमध्ये धडकल्यानंतर तर बॉक्स ऑफिसवर चक्क वादळ आलंय. Pushpa two the rule रिलीजच्या पहिल्या दिवसापासून बॉक्स ऑफिसवर राज्य करतोय. पुष्पाच्या झंझावातात अनेक ब्लॉकबस्टर सिनेमांचे विक्रम मातीमोल झाले असून हा चित्रपट रोज नवे नवे रेकॉर्ड बनवत आहे. Pushpa two the rule न रिलीजच्या पहिल्याच विकेंडला किती कोटींचं कलेक्शन केलं आणि कोणते रेकॉर्ड मोडले ते सविस्तर पाहूयात. Pushpa two the rule या चित्रपटानं अनेक मोठ्या चित्रपटांचे रेकॉर्ड तोडले आहेत. पहिल्याच विकेंडमध्ये पुष्पा टू न धुराळा उडवून दिलाय. भल्या भल्या ब्लॉकबस्टर चित्रपटांच्या आकड्यांना अगदी सहज मागे टाकला आहे आणि फक्त दोनच दिवसामध्ये पुष्पा टू the रूलच्या लाईफ टाईम कलेक्शनला पार केल्यानंतर अल्लू अर्जुन, rashmika mandana आणि फहाद फासिल यांनी बॉक्स ऑफिसवर आपला दबदबा कायम ठेवलाय. चित्रपटानं देशभरातीलच नाही तर संपूर्ण जगभरातल्या चाहत्यांना भुरळ घातलीय. चित्रपटानं ओपनिंग डेच्या दिवशी महाबंपर कलेक्शन केलं होतं, तेव्हापासूनच या चित्रपटावर जणू फक्त आणि फक्त पैशांचा पाऊस पडतोय. ओपनिंग विकेंडच्या दिवशी तर पुष्पा टू the rule न भल्या भल्या ब्लॉकबस्टर चित्रपटांना धूळ चारली आणि बॉक्स ऑफिसवर कब्जा केला. सर्वात जलद वेगानं पाचशे कोटींचा आकडा पार करणारा हा पहिला चित्रपट ठरलाय. पुष्पा टू the रूलने रिलीजच्या चौथ्या दिवशी म्हणजेच पहिल्या रविवारी एकशे एक्केचाळीस पूर्णांक पाच कोटी रुपयांची कमाई केली होती. यासोबतच पुष्पा टू the रूलने रिलीजच्या चार दिवसामध्ये पाचशे एकोणतीस पूर्णांक पंचेचाळीस कोटी रुपयांची कमाई केली आहे. या चित्रपटानं चार दिवसामध्ये तेलुगुमध्ये एकशे अठ्ठ्याण्णव पूर्णांक पंचावन्न कोटी रुपये, हिंदीमध्ये दोनशे पंच्याऐंशी पूर्णांक सात कोटी रुपये, तर तमिळमध्ये एकतीस पूर्णांक एक कोटी रुपये, कन्नडमध्ये तीन पूर्णांक पंचावन्न कोटी रुपये आणि मल्याळममध्ये एक पूर्णांक नऊ कोटी रुपये कमावले आहेत. पुष्पा टू न केवळ बॉलिवूड, हॉलिवूड आणि दक्षिणेतील ऑल टाइम ब्लॉकबस्टर चित्रपट जसे की अव्हेंजर्स आणि गेम्सचे रेकॉर्ड मोडलेत. त्यासोबतच दंगल चित्रपटाचं लाईफ टाईम कलेक्शन देखील पछाडलंय. या चित्रपटानं केवळ वर उल्लेख केलेल्या मोठ्या चित्रपटांचे रेकॉर्डच मोडले नाहीत तर अवतारचा एकशे एक्क्याण्णव पूर्णांक चार कोटी रुपयांच्या कलेक्शनचा सुद्धा टप्पा पार केलाय. सालारचा पहिला पार्ट, रोबोटचा दुसरा पार्ट आणि बाहुबली यांच्या लाईफ टाईम कलेक्शनचा आकडा सुद्धा मागे टाकलाय. या चित्रपटानं सनी पाजीच्या गदर टूला सुद्धा मागे टाकलाय आणि शाहरुख खानच्या जवानला लक्ष्य केलंय. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच bollywood news साठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.